तुम्ही कधी कॉर्पोरेट शेतकरी पाहिलाय का? मी पाहिलाय आमच्याच ऑफिसमध्ये. म्हणजे आठवडाभर एकदम जबरदस्त काम करतो, ऑफिसचं काम कामात एकदम टॉप, टेक्निकली साऊंड, म्हणजे मनापासून काम करतो. पण जसा विकेंड येतो तसा तो त्याच्या गावाकडे जातो. युजली कॉर्पोरेटच्या लोकांच्या डोक्यात कसं असतं की आठवडाभर आपण खूप मेहनत केली आहे, आता सॅटर्डे संडे एकदम मस्त मजा करायची, चिल करायचा, पार्टी करायची मित्रांना, फॅमिलीला, असं सगळं असतं. पण याच्या मनात ते नसतं. याच्या मनात हे असतं की या सॅटर्डे संडेला गावाकडे जायचं आणि शेतीची उरलेली कामं चौपट वेगाने करायची, कारण परत सोमवारी येऊन त्याला ऑफिसचं काम करायचं. म्हणजे याच्या आयुष्यामध्ये सुट्टीचा दिवस असं काही नसतंच. पण तरीही हा आपल्यासारख्या इतर कॉर्पोरेटच्या लोकांपेक्षा जास्त खुश असतो. तो नेहमी हॅपी दिसतो, आनंदी दिसतो. हे वेगळंच वैशिष्ट्य त्याचं असतं. आणि नुसती शेतीची कामं तो करत नाही, तर शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत असतो. तो मला नेहमी सांगतो की मी आज हे झाड लावलं, मी असा प्रयोग केला, तसा प्रयोग केला. आणि मला ते ऐकायला इतकं भारी वाटतं की मला माझ्यासाठी तो एक इन्स्पिरेशन झाला की एवढं काम मनापासून कसं काय करू शकतात लोक. मला खात्री आहे की अनेक शहरांमध्ये अनेक ठिकाणी असे कॉर्पोरेट शेतकरी ऑफिसमध्येही आणि शेतीमध्येही काम करत असतात. त्यांना टॅग करा, मेन्शन करा, त्यांना हे पाठवा आणि त्यांना सांगा, मित्रा मानलं तुला, तू अस्सल मातीतला माणूस आहेस आणि तू एक दिवस प्रचंड पुढे जाशील, सक्सेसफुल होशील तुझ्या कामात सुद्धा, शेतीच्या कामात सुद्धा. तुला शुभेच्छा आहेत मित्रा.